तारदाळ येथील नागोबा मंदिरच्या सांस्कृतिक हॉलचा लोकार्पण सोहळा संपन्न. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील नागोबा मंदिरचा सांस्कृतिक हॉलचा लोकार्पण सोहळा आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच सौ पल्लवी पवार यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
आमदार प्रकाश आवाडे यांनी तारदाळ येथील नागोबा मंदिराच्या सांस्कृतिक हॉलसाठी आमदार फंडातून सोळा लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. या सांस्कृतिक हॉलचा लोकार्पण सोहळा बुधवारी सकाळी आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात नागोबा मंदिर येथे पार पडला. यावेळी नाभिक समाजाच्या वतीनं आमदार आवाडे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. सदर शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी बोलताना आवाडे म्हणाले की, तारदाळ गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव कटिबद्ध असून आजपर्यंत कोट्यावधींची विकास कामे तारदाळ खोतवाडी परिसरामध्ये केली आहेत. उर्वरित विकास कामे इथून पुढच्या काळात देखील करणार असल्याचे सांगत गावातील नेते मंडळींचे सहकार्य मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. सदर सोहळा प्रसंगी माजी सरपंच यशवंत वाणी, वतनदार पाटील, गुरुकुमार पाटील, प्रकाश खोबरे, चंद्रकांत चौगले, विजय जाधव, सूर्यकांत जाधव, अनिल मगदूम, चंद्रकांत तांबवे, रमेश नर्मदे, नितीन खोचरे, सुशांत शिंदे, विजय चौगले, वसंत चौगले, वैभव पवार, अमर खोत, जयप्रकाश भगत, पवन शिंदे, अशोक जाधव, गजानन जाधव, सुनील साळुंके यांच्यासह नाभिक समाजाचे संस्थापक अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.